बघा, ही जानकी हिथं बसली आणि ही यशोदा हिथं आहे. कसं आहे जानकी बघा हिथं. ही जानकीची लेकर आता दुधाला टपले ती हाय ना.
मना मनीचा दुधू.
डंग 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 डंग. म्हण म्हण. ह्यांना नुसती प्यायची गाय.
एक तिकडे गेला.
सीमा झोपली.
आओ आओ हंडा हाय की.
सीमा सीमा झोपली आहे ग. आमचा व्हिडिओ झालाय.
माझी फुलगी बघ, थायकला थायकला मांडी थायकला थायकला आणि थायकला थायकला मांडी थायकला थायकला आणि थायकला थायकला मांडी थायकला थायकला चला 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 थायकला थायकला.
झाला झाला लय खेळायचं सायकल सायकल म्हण. कुठली लेकरं ह्या बघ ही <laughs> तुला बघते ती. ही काल कलूट आहे. अयो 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 अयो, ही काल कलूट आहे. ही बघते जार काल कलूट आहे. ती बघू दुसरं. अरे पळाय कशाला लागलाय? अरे पळाय कशाला लागलाय? आपली सोनी आहे ती. अरे पळाय कशाला लागली का? का पळाय लागली ती बरं तुला बघून? हा ही बघा, नाकावर काय टाकलंय तसला टिपका.
आपलं सोने हाय मोने हाय.
खेळा हो का धरा डबीला खेळा. हा अगं का घाबरायला लागली ती?
मना मनीचा मनीचा या या चल.
मनीषा, मनो, या या.
तू काय कराय बसले माग?
मनीषा, या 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 या. चला, अहो चला चला का.
हे शिकारी निघल बघ, शिकारी निघली शिकारी.
थायला आहे ठिकाणी थायकला मांडी थायकला थायकला आणि थायकला थायकला मांडी थायकला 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 मांडी थायकला थायकला.
नाही नाही नाही, आता नाही. सायकल ती पहिलीच केली.
हे पहिले वळवळ करतो हे.
बघा हे येड्याचं चित मानल्यावर. ए काय करताय रे? लय लेकर. वायर तोडू नको पर काळ्या वकट्या वकट्या माकडा, वायर तोडू नको की.
या कुठे गेला?
आता ही वायर ठेवत नसते ते हो, नाक्यान बिक्यान वर पडले ते.
या कुठे गेला?
एक तुझ्या पलीकडे होत की. अरे
मना, चल चल चल, उतर चल चल.
ए दादा, तू पंखा नीट करले, मी इथं बटन धरून बसतो. आता हे मी पंखा नीट करतो. ए मान मारामारी खेळा रे पोरांनो, मारामारी खेळा, भांडण खेळा.
या कुठे गेला?
हाय भांडण खेळा जरा. नाही भांडण बिंडण काय नाही.
मामा पाहिजे म्हणा, मामा पाहिजे.
दादी काय करते बघू.
काय?
बघ.
काय?
नाही बॅटरी चालू आहे.
हा, ते फोडणारा.
कुठं गावलं?
ते आपलं खोकी टाकली ते गुजराने ते.
हा
हा, म्हणलं टाकून देईल बाया, म्हणलं चांगलं आहे का नवं.
त्याच्यातच आहे. हा
काय तर आपण कापडा घेतो ते काय.
हा हा बघितले का, चूल पेटली पण एवढी नाही, पावसाने ओली झाली चूल सगळी.
या कुठे गेला माझ्या बघ.
बया राणीचं तर हालत चाललं तर या.
रान हो हो हा रान हो रान हो हो. कसं राणीचा ब्या चिखलानं नुसता किचकिच झाली. मुरुम टाकायला पैसे पाणी लागतं ते. फरशी फुटा बिटायची राणीच्या पायानं. काहीतरी पर्याय केल्याशिवाय उपाय नाही. कवा यायच्या गटारी ही नगर परिषदेच्या गटारी येणार आहे त्या, कधी येतील तेव्हा येतील. राणी खायला आणायचं का तुला गावात? चला आणते मी, चला चला. गवत टाकते थोडस. दादी काल पाऊस आला नाही?
हा काय नाही पळा देते. काल आलता का नाही आला?
नाही आलं.
हा
तुझं म्हणणं काय, पाऊस कधी यावा?
नव आता त्याला काय धनी आहे कोणी ते हाताला घे.
हातोडा काय करते हातोड्याने? हो
हा तुझ्या बा फुल.
नग थांब, तुझी तू हाताला लागून घेशील. शंभू उठल, शंभू फोडल गावात. गावातच म्हणते नारळ.
हा
तुझं म्हणणं काय आहे पावसा बाबतीत?
नाही मग आता त्या धनी आता दिवसच येत आहे ते पावसाचे. कवा बी आंधळी पांगळी ही अशी येणारी हाती.
होय नक्षत्र.
होय बाया त्या हातीच्या पोटात 5-5 दिवस उघडत नाही.
आता ही आषाढीला,
हा हा हा
आषाढीला 8 दिवस तर राहतोच पाऊस.
हो. अजून लांब आहे का जवळ आलं?
महिनाभर राहिले.
असेल.
हा तर मी राणीला गावात टाकते.
हम्म.
चिखल चिवदाना.
बघ बाया इतके दिवस गेलं बाय, दोन उदी घेतली तर.
अगं ताजं ताजं घ्यायचं ग दादी.
होय बाया असं द्या आता खाती घेऊन पळू द्या आता एवढं.
तिला काय पर्यायच नाही की आता हे असलंच खावं लागणार आहे.
हा हा.
कसलं गवत आहे तुम्ही बघू शकताय, कसलं गवत आहे. नुसतं पिकलं जार गवत झालंय, वास मारतोय. पण आपली राणी तशीच खाती. किती ती गुणवंत म्हणावं लागल. थांब राणी, काय आहे? राणी किती गुणवंत म्हणावं लागल, बघितलं का? काही खाते, इतकी चांगली राणी आहे. खाऊ द्या आता तिला. चला आपण तिच्या पुढे नको बसाय. आपला आपला हे ब्लॉग कंटिन्यू करा आणि सहकार्य करा मस्तपैकी. तर र र र र हिथं काय चाललंय?
एक बक्की अगं, एक बक्की.
कुठे गेले?
एक घरात बक्की.
मला दूध मागायला लागले आता ही. मग तिकडे त्या लेकरांना दूध पाजायचे आणि मला दूध मागायचे, बरोबर का नाही म्हणो?
एक बक्की, एक आणखी.
म्हणाव.
तिकडे तिकडे आला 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 आला.
दूध पियेंगे धमचिंग टिम तडंग टंग दूध. नक नक पाज तुझ्या लेकरांना आधी. पिऊ दे लेकर तुझी, चल. हा, तुझी लेकर पिऊ दे की. नाही ग, पोटात दूध नसल्यावर ती काय पाजणार? योगी बघ की मुरकंड कशी पडली. अगं I I I. आणि ती पिली बारकी येते का मोहरीवाणी, तिचं एक एक थान आणि बटाट्यावानी एक एक झाले ती. कोणा ग म्हणू, कोणा माझे म्हणू गलिबडी म्हणू हाचली बाय गलिबडी म्हणू बाई. पिऊ दे, पिऊ दे आता, पिऊ दे. मी दूध आणते तुला. एक आपट पुडा लागतो हिला दुधाचा. लेकरच पेते ती तर. चला बघा आता एवढा ब्लॉग कंटिन्यू. Bye bye.